बीडमध्ये सरपंचावरील भ्याड हल्ल्याविरोधात 28 डिसेंबरला मराठा समाजाकडून आंदोलन, दीपकदादा पाटील यांचा इशारा. बीड परिसरातील सरपंचाला उचलून नेऊन त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या नराधमांवर कारवाई व्हावी यासाठी मराठा समाज एकवटला असून येत्या शनिवार दिनांक 28 रोजी विविध जिल्ह्यांतून मराठा समाज बीडमध्ये एकत्रित येऊन कारवाईची मागणी करणार आहे. यावेळी हत्या करणाऱ्यांवर कारवाई न झाल्यास मराठा समाज आंदोलनाची दिशा ठरवणार असल्याचं दीपकदादा पाटील यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी किशोर चव्हाण, विजय काकडे, विलासभाऊ पांगारकर, नरेंद्र पाटील, राजन घाग, चित्रे पाटील, वावरले चौकचे करण गायकर आदींसह राज्यातील मराठा बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज ब्युरो.
जिल्हाधिकारी कार्यालयावर उपस्थित राहील.
निश्चितच आपल्यासोबत काही बांधव आलेले आहेत. काय सांगाल की कशा पद्धतीचं नियोजन आहे?
आज बऱ्यापैकी सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आमचे मराठा बांधव जमले होते पत्रकार भवनमध्ये आणि आम्हाला न्यायच हवा आहे की जो आमचा संतोष देशमुख बांधवावर, सरपंचावर जो भ्याड हल्ला, म्हणजे त्याला नियोजितबद्ध उचलून नेऊन जी त्याची हत्या करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्हा असेल आणि रायगड जिल्ह्यामधून आम्ही आलेलो आहोत आणि मला एवढंच आवाहन करायचं की महाराष्ट्रातील तमाम सरपंच संघटना ज्या असतील त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन हा आवाज मोठा केला पाहिजे आणि 28 तारखेला आपण सर्वांनी बीडला येथे येऊन, परळी येथे येऊन एक आपली ताकद मराठ्यांची दाखवायची आणि वाल्मिक कराडला 302 मध्ये अटक करा, तोपर्यंत मराठा समाज हा गप्प बसणार नाही आणि धनंजय मुंडेंना पण पालकमंत्री नाही तर मंत्रिपदावरून काढले पाहिजे, हे आम्ही देवेंद्र फडणवीसांना आवाहन करत आहोत. याची दखल त्यांनी घ्यावी, अन्यथा 28 तारखेला प्रचंड बहु संख्येने महाराष्ट्रातून बीडमध्ये मराठा बांधव जमतील आणि त्याचे परिणाम सर्वांना भोगावे लागतील. आणि त्याच्यानंतर आम्ही एक राज्यस्तरीय परत जर यांनी दखल घेतली नाही तर पुढची दिशा आंदोलनाची आम्ही ठरवणार.
कोल्हापूरमधून तुम्ही किती जण येणार आहेत?
कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील मराठी बांधव येणार आहेत, कारण आमचा एक लाडका भाऊ सरपंच, एक सुस्वभावी 3 वेळा सरपंच असलेला आमचा भाऊ ह्याला निगरूणपणे मारण्यात आलेला आहे. तर त्याची घराघरामध्ये एक हळहळ व्यक्त होत आहे. कोल्हापूर जिल्हा असेल, रायगड जिल्ह्यामधून बहुसंख्येने लोक येणार आहेत.
निश्चितच आपण बघतोय मराठा समाजाची ही धग आहे. सर्व मराठा समाजातनं रोष व्यक्त होतोय. 28 तारखेला सर्व घराघरातनं बीडमध्ये मराठा मोर्चा निघणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या सरकारने जर 2 दिवसात लक्ष दिलं नाही, निकाल लावला नाही, तर याचे परिणाम भोगावे लागतील असंही त्यांनी व्यक्त केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.